The news line, अचूक वेधक.
जे पहलगाममध्ये निष्पाप लोकांची हत्या ही पाकिस्तान प्रणित किंवा पाकिस्ताननं जे अतिरेकी पाठवले त्यांच्या माध्यमातून जी क्रूर हत्या झाली, म्हणजे घरातल्यांच्या समोर, ज्याला फॅमिली आपण म्हणतो, बायको, मुलं, आई, वडील यांच्या समोर निष्पाप लोकांना त्यांचा धर्म विचारून गोळ्या घातल्या गेल्या. आणि एक या म्हणजे भ्याड आणि निंदनीय कृत्यामुळं देशात एक संतापाची लाट निर्माण झाली होती. आणि त्या दरम्यान पंतप्रधान मोदीजींनी सांगितलं होतं की ह्याचं उत्तर चोखपणे आम्ही भारताच्या वतीनं देणार. आणि ते उत्तर पंतप्रधान मोदीजींनी सैन्याला, म्हणजे सैन्याचे आपले तिन्ही आर्म फोर्सेसचे जे आपण हे म्हणतो, त्यात आर्मी असेल, एअरफोर्स असेल, नेव्ही असेल, त्या तिन्हींना त्यांनी अधिकार दिले. आणि आठ दहा दिवसाच्या युद्धामध्ये पाकिस्तानला गुडघ्यावर आणण्याचं काम हे आपल्या सैन्यानं केलं. आज त्या निमित्तानं त्यांचे आभार मानणे, त्यांच्या प्रती नागरिक म्हणून आमच्या मनामध्ये असणारा अभिमान, आमच्या मनामध्ये असणारी त्यांच्या प्रतीची जी भावना आहे ती दाखवण्यासाठी ही तिरंगा यात्रा आज या ठिकाणी घेतली गेली आहे.
आज आम्ही कराड तालुक्यामध्ये तिरंगा यात्रा आयोजित केली. या तालुक्यांनी देशाला असंख्य जवान दिलेले आहेत. असंख्य मुलं जी आपल्या सीमेचं संरक्षण करतात अशी आपल्या कराड तालुक्यामधली आहेत. आणि त्यामुळे काही रिटायर्ड एक्स सर्व्हिसमन आणि ज्यांनी देशासाठी खूप सेवा केलेली आहे अशा सगळ्या लोकांना बरोबर घेऊन आम्ही आज ही यात्रा काढली आणि या यात्रेमध्ये मोठा उत्साह लोकांचा बघायला मिळाला. ऑपरेशन सिंदूरमध्ये ज्या वीर जवानांनी आपल्या प्राणाची आहुती या देशासाठी दिली त्यांचं आम्ही स्मरण केलं. त्याचबरोबर देशाच्या सैन्यानी देशाचं संरक्षण करण्यासाठी जी पावलं टाकली त्याचं समर्थन करण्यासाठी देशातल्या सगळ्या विविध भागामध्ये अशा प्रकारच्या तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आल्या. कराड तालुक्यामधली अत्यंत चांगली तिरंगा यात्रा झाली. देशाच्या जवानांबरोबर, देशाच्या सैन्याबरोबर आपली सगळी जनता आहे हे दर्शवणारी ही यात्रा होती.
The news line, अचूक वेधक.